आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मेघनाथाचा बळी घेणारा या दुनियेत अजूनपर्यंत नाही जन्मलेला मातेश्वरी. या धर्तीवर, धरतीच्या तळाशी पाताळात अथवा धरतीच्या वर स्थापित आकाशात देवलोकातही असा बलशाली एकही नाहीये माते. हे काय, दिग्विजयी रावणाची पत्नी, देवतांनाही हरवून टाकणाऱ्या शूरवीर अतिकायच्या आईला अशा प्रकारे अश्रू ढाळणं शोभा देत नाही.
आईचं हृदय हे आईचं हृदय असतं, जरी काही ती शूरवीराची आई असली तरी आईचं हृदय अवश्य रडेल. तुम्ही पुरुषांनी इतका अत्याचार नका करू की आईचा रडण्याचा अधिकार पण हिरावून घ्याल.
जी आई राजमहालात राहते तिला रडण्याचा अधिकार नाही दिला जाऊ शकत, कारण की तिच्या रडण्याने प्रजेतील हजारो स्त्रिया रडायला लागतात. राजमहालातून एक किंकाळी आली तर प्रजेतून दहा हजार किंकाळ्या येतील. दिग्विजयी राक्षस राज रावणाची पत्नी, वडिलांच्या प्रतापावर आपले प्राण अर्पण करणाऱ्या परमपराक्रमी अतिकायची आई अशा प्रकारे प्रलाप करेल तर सांगा आमच्या सैनिकांच्या स्त्रियांच्या मनाची काय दशा होईल. लंकेची महाराणी, राजराणी, राजमाता आपल्या डोळ्यातून येणारे अश्रू पूर्ण राज्यात खळबळ माजवतील. राजमहालातील क्रंदन साऱ्या देशात हाहाकार माजवेल. ही गोष्ट लक्षात ठेव माते, राज परिवारावर एक खूप मोठी जबाबदारी असते. लोक आपल्याला हसताना पाहून हसतात आणि आम्हाला रडताना पाहून तेही रडतात. म्हणूनच तर राजाला आपले दुःख आपल्या मनातच दाबून नेहमी हसत राहावं लागतं. राजा कधी दुःखी नाही असू शकत. म्हणून आपण दोघी राजमहालात जा आणि आपले अश्रू पुसून टाका.
पुत्रा, पुरुषाच्या कठोर हृदयाच्या जागी आईचं कोमल मन असतं तर पुत्र शोकात तळमळत असणाऱ्या आईपासून रडण्याचा अधिकार कधीही हिसकावून घेतला नसता. लक्षात ठेव, हेच अश्रू तुझ्या आईच्या डोळ्यातही असतील.
ज्या दिवशी तुझ्या मृत्यूची बातमी येईल ना, त्या दिवशी पाहीन तुझी पत्नी सुलोचना पण रडते आहे की नाही.
जर ती रडली तर तेही आम्हाला आवडणार नाही. परंतु माते, ही वेळ रडण्या कंठण्याची नाहीये. यामुळे महाराजांना खूप अशांत वाटतं. यावेळी सर्व परिवाराचे, सर्व सेनेचे एकच कर्तव्य आहे की महाराजांचा धीर नाहीसा नाही होणार. युद्ध आता सुरू झालंय. आता हा कोण्या एका व्यक्तीचा प्रश्न नाही राहिला. राक्षस जातीचा गौरव आणि या देशाच्या मानापमानाचा प्रश्न झाला आहे. युद्ध का झालं, दोष कुणाचा होता हे विचार करण्याची वेळ निघून गेली आहे. आता केवळ एकच ध्येय आहे, युद्धात विजय. उचित आणि अनुचितचा निर्णय नेहमी जय पराजयानेच होत असतो. सर्वदा विजयच खरा म्हटला जातो. मातेश्वरी, आई साहेबांना घेऊन जावंस आणि समजाव त्यांना, आज महाराजांना साथ देण्याची वेळ आली आहे, त्यांना अशांत करण्याची नाही. माते, मेघनाथ वचन देतोय, काका कुंभकर्ण, भाऊ अक्षकुमार, भाऊ अतिकाय, प्रहस्त, देवांतक, नरांतक आपल्या एका एका भावाच्या बदल्यात त्यांच्या हजार हजार योद्ध्यांना मारून मनातली धगधगती सुडाची ज्वाला थंड करीन. अश्रू पुसून टाक माते. इंद्रजीतला रघुवंशीयांवर विजय मिळवण्याचा आशीर्वाद दे.
अशा प्रकारे गंभीर विचारात मग्न कशासाठी झालाय पिताश्री? जेव्हापासून मी रणभूमीत जाण्याचा निर्णय घेतलाय आपण गंभीर विचारात मग्न झालात. नक्की काय झालंय महाराज? आपण नेहमीच मी रणभूमीत जायचं म्हटलं की विचारात पडता, याचं कारण काय? मुलाचा मोह का आपल्याला माझ्या रणकौशल्याबद्दलच शंका आहे?
इंद्रजीत, तू लंकेचा सर्वात भक्कम तट आहेस. लंकेच्या घडीचा पाया तुझ्याच आधारावर टिकून आहे. शेवटपर्यंत तुझी सुरक्षा करणं आवश्यक आहे. सारे देव तुझी रक्षा करो. जर तुला काही झालं पुत्रा तर लंका अनाथ होईल, अनाथ.
आपण असताना मला सांगा लंका अनाथ कशी होईल पिताश्री? परंतु मी असताना जर लंकेशाचा मान भंग झाला, जर लंकानाथाच्या प्रतिष्ठेचं रक्षण नाही झालं तर माझ्यासारख्या गडाच्या भक्कम अशा प्रकारच्या तटाचा काय फायदा?
लाभ आणि नुकसान याचा हिशोब आम्ही तुला कसा समजावू वत्सा? अनमोलातील अनमोल रत्न पण आपले मोल नाही जाणत.
आज केवळ लंकेशाचीच नाही तर पूर्ण लंकेची प्रतिष्ठा पणास लागली आहे. साऱ्या राक्षस जातीच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि ती वाचवण्यासाठी आपण आणि मी केवळ दोघच वाचलो आहोत आणि आपल्या दोघांपैकी कोणा एकाला जावंच लागेल.
मग हातामध्ये युद्धाची पताका घेऊन सर्वात प्रथम तुझा पिता जाईल.
का?
कारण की तू लंकेचं भविष्य आहेस माझ्या लाडक्या, आणि भविष्याचं रक्षण करणं वर्तमानाचा धर्म आहे.
हा तर वडिलांचा पुत्र मोह बोलतोय, परंतु पुत्राचा धर्म याची आज्ञा नाही देत. जो वडिलांसाठी उपयोगी येत नाही तो मुलगाच कसला? इंद्रजीत जिवंत असताना आपण गेलात तर हा धिक्कार आहे त्याचा. आपण रणभूमीत स्वतः जाणं त्या दिवशी मला योग्य नाही वाटलं. हनुमानाला दूत मानून त्याला सोडून देण्याच्या बाजूनेही मी कधीच नव्हतो. अंगद आला आणि भरलेल्या दरबारात मनात येईल तसं बोलून घमेंड दाखवून निघून गेला. आम्ही दया करत गेलो आणि त्यांचा उत्साह वाढत गेला. पिताश्री, लंकेच्या प्रतिष्ठेवर आपल्या प्राणांची आहुती देऊन जे निघून गेले त्यांना मी कधीच परत नाही आणू शकत, परंतु विश्वास ठेवा, त्यांच्या मरणाने माझ्या मनात प्रतिशोध आणि हिंसेची भावना आणखीनच वाढवली आहे. रामाचं मस्तक, लक्ष्मणाची छाती, सुग्रीव, अंगद, हनुमानाचे प्राण घेण्यासाठी माझी अस्त्र शस्त्र उतावीळ होत आहेत. आज्ञा द्यावी, आशीर्वाद द्यावा पिताश्री. आसुर नायक आपल्या सेनानीला प्रलय बनून शत्रूचा नाश करण्याचा आदेश द्यावा.
आपण काय विचार करताय?
आम्ही विचार करतो इंद्रजीत की पाताळात दादा ऐरावण्याने आम्हाला आश्वासन दिलं होतं, जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा तो आमच्या मदतीला येईल. तो मंत्रतंत्र विद्येत आमच्यापेक्षा पुढे आहे, त्याला का नाही बोलवायचं?
आपला मुलगा जिवंत असताना आपण दुसऱ्या लोकातून आपल्या भावाला मदतीला बोलवाल तर हा इंद्रजीत लंकेच्या प्रजेसमोर मान वर करून कसा चालेल? पिताश्री, आपल्या मनात दुर्बलता लहानसे छिद्र करीत आहे, त्यापासून सावध राहावं. जिंकण्यासाठी पूर्ण मनोबल जरुरी आहे. इंद्रजीतवर पूर्ण विश्वास ठेवावा. मी युद्धाचं चित्रच बदलून टाकेन. आपण मला आज्ञा द्यावी आणि आशीर्वाद द्यावा पिताश्री.
जा लाडक्या, विजयाची युद्ध पताका फडकवत परत ये.
असंच होईल, हेच होणे निश्चित आहे महाराज. आज सूर्यास्त होण्यापूर्वी त्या सूर्यवंशीयांचा सूर्यास्त करून मेघनाद गगनात गरजणाऱ्या मेघांप्रमाणे अखिल ब्रह्मांडात जयनाद गुणगुणात परत येईल. आणि जर आज मेघनादाच्या जयनादाची घोषणा दशदिशात नाही गुंजली तर तो शस्त्र घेणंच सोडून देईल आणि लंकेच्या समुद्रात जलसमाधी घेईल. पिताश्री.
नाही नाही, तू अवश्य विजयी होऊन आपल्या वडिलांचं मस्तक उंच करून परतशील हा विश्वास वीज बनून उभारून येत आहे आमच्या मनामध्ये. जा इंद्रजीत, आज नव्या विजयाचा कीर्तिमान स्थापन करून परत ये, विजयी हो.
जय श्रीराम, जय लक्ष्मण, जय सुग्रीव.
जय लंकेश.
काय तूच या अशोक वाटिकेत इतका उत्पात माजवला आहेस?
उत्पात तर तुझ्या सैनिकांनी माजवला होता. मी तर केवळ माझी भूक शमवण्यासाठी वाटिकेमध्ये फळे खायला आलो होतो.
भुकेला होतास, मग भिक्षुकाप्रमाणे आमच्या दरवाजावर यायचंस, तुला भिक्षा मिळाली असती.
हं?
चोराप्रमाणे राजाच्या उद्यानात येण्याचा अपराध नसता केलास तू.
हं.
माहित नाही आमच्या राज्यात चोरीचा दंड मोठा भीषण आहे म्हणून.
मला तर वाटलं होतं, ज्या नगरीचा राजा स्वतः चोर आहे त्या नगरीमध्ये चोरी केल्यावर दंड नाही, पारितोषिक मिळेल. जर या राज्यामध्ये चोरीबद्दल शिक्षा केली जाते तर पहिली शिक्षा तुझ्या वडिलांना व्हायला हवी, ज्यांनी चोरी करून एका अबला स्त्रीला पळवून आणलं आहे.
महाराज रावणांविरुद्ध आरोप लक्षात ठेव, तुझ्या आयुष्याचा अवधी आता संपला आहे.
मृत्यू तर तुझा निश्चित आहे, पण बरं झालं असतं की पहिल्यांदा आपला भाऊ अक्षकुमारचं क्रियाकर्म केलं असतंस, नाहीतर पित्याला दोन्ही पुत्रांना एकदमच अग्नी द्यावा लागेल.
अग्नी तर तुला नाही मिळणार मरकट. ज्या उद्यानाला तू नष्ट केलंस ना, त्याच उद्यानात वन्य प्राणी तुझं मांस लचके तोडून तोडून खातील.
महावीराने दिला ब्रह्मदेवास मान, ब्रह्मास्त्रात अडकले स्वतः वीर हनुमान.
या मरकटाला महाराजांच्या दरबारात घेऊन जा. पकडा त्याला.